जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण लाईफलाईन कारचं जे नवीन शोरूम बनलेलं आहे अनवर भाऊचं, तिथं आपण व्हिजिट केलेली आहे. वाळूज MIDCमध्ये कामगार चौकामध्ये हे शोरूम आहे. वाळूज MIDCला ॲड्रेस वगैरे फोन नंबर वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. यांच्या स्टॉकमध्ये फोर व्हीलर आता सध्याला कमी आहे. जस्ट आज शोरूम ओपन झालेलं आहे. 1, 2, 3, 4 गाड्या स्टॉकमध्ये आहे. बाकीच्या कमर्शियल गाड्याचा जर तुम्ही स्टॉक बघितला मित्रांनो, एक नंबर असा कमर्शियल गाड्याचा स्टॉक यांच्याकडे अवेलेबल आहे. बॅक साईडला ट्रक आहे. ज्याला कुणाला कमर्शियल गाड्या खरेदी करायच्या आहे ते सुद्धा कमर्शियल गाड्या इथं खरेदी करू शकता. बट आपण आलेलो आहे फोर व्हीलर कवर करण्यासाठी. तर मित्रांनो, एक एक करून आपण फोर व्हीलर कवर करू. तर एक्झॅक्ट माझ्यासमोर XUV 500 आहे. XUV W8 मॉडेलची गाडी आहे. अलॉय वगैरे तुम्ही बघू शकता, टायर बिलकुल नवीन आहे. मित्रा, 2000 कधीचं मॉडेल आहे?
पाचशे टायर 2013.
2013 मॉडेलची गाडी मित्रांनो. पाचही टायर जे पुरे बटन टायर आहे, हे बघा तुम्ही.
स्टेपनी वगैरे सगळं बटन.
किती किलोमीटर गाडी चाललेली आहे?
हे काय 80,000.
80,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे मित्रांनो. गाडीचं इंटेरियर बघा, म्युझिक सिस्टम वगैरे गाडीमध्ये, एअरबॅग दिलेला आहे. गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये. आता आपण गाडीच्या मेन डिटेलवरती येऊ. भाऊ, इन्शुरन्स वगैरे व्हॅलिड आहे का?
सगळे पेपर क्लिअर.
पेपर वगैरे सगळं क्लिअर आहे, इन्शुरन्स क्लिअर आहे. काय ऑफर ठेवला आहे?
6 लाख.
6 लाख रुपये ऑफर आहे मित्रांनो. याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. हा ऑफर प्राईस आहे, फिक्स नाही आहे. याच्यामध्ये कमी केल्या जाईल. ऑनर किती आहे? सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे. तर ही होती XUV 500. Next आहे 800 Alto,
2010.
2010 मॉडेलमध्ये गाडी आहे. ज्याला कुणाला अल्टो वगैरे पाहिजे, शोधतंय, अल्टो LXI model आहे, त्यासाठी एक चांगली डील आहे. बजेट गाडी मित्रांनो. बंद आहे का? 2010 ऑनर,
2010. थर्ड.
थर्ड ऑनरमध्ये गाडी आहे. ऑफर काय ठेवला?
1.5 लाख रुपये ते घेईन ते.
किती?
दीड.
1.5 लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे. कमी होईल का याच्यात?
हा.
मित्रांनो, कमी सुद्धा केल्या जाईल. नेक्स्ट बघू. नेक्स्ट पण अल्टोच आहे.
2007.
2007 मॉडेलचे अल्टो आहे. Owner
second.
Second owner. Offer काय?
ऑफर 60 लाख रुपये.
किती?
ते 60,000.
60,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो. 2000 2007 मॉडल, 60,000 किंमत, याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. पूर्ण माहितीसाठी संपर्क करा. नेक्स्ट गाडी पण सँट्रो आहे.
2008.
2008 model, owner
second.
Second owner, offer
Offer 1 lakh रुपये.
1 लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर हे बघा मित्रांनो, 1,60,000, 1.5 लाख अशा किमतीमध्ये गाड्या आहे आता.
पॉवर विंडो आहे.
आणि ही जी गाडी पॉवर इंडोमध्ये गाडी म्हणताय, आता ह्या किमती बघा, याने 1.5 लाख रुपये सांगितलेले अल्टोची, MH 20मध्ये गाडी आहे, बट ही 1.5 लाख सांगायसाठी आहे, याच्यामध्ये सुद्धा कमी होईल. ही गाडी 60,000 रुपये सांगितलं, याच्यामध्ये कमी होईल. तिची किती सांगितलं आपण?
एक 90,000.
एक 90,000 रुपये पकडून झाला, याच्यामध्ये सुद्धा कमी होईल. तर हा जो काही चार गाड्याचा स्टॉक होता हा तुमच्यापर्यंत पोचवला आहे. जस्ट आज शोरूम ओपन झालेलं आहे, 8-15 दिवसात खूप साऱ्या गाड्या ॲड होतील, त्याचा पण आपण व्हिडिओ शूट करू. तर मित्रांनो, ह्या चार फोर व्हीलर होत्या. बॅक साईडला जर आपण याच्या गाड्याच्या बॅक साईडला नजर घुमवली तर हा कमर्शियल गाड्याचा स्टॉक आहे. टाटा एस आहे, अशोक लेलँड दोस्त आहे. ही कोणती रे?
कोणती?
ही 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 जितो आहे, टाटा एस आहे, कॅरी आहे.
ही जितो आहे. हे टाटा एस. कॅरी.
तर अशा गाड्याचा भरपूर मोठा असा गाड्याचा स्टॉक आहे मित्रांनो. हे बघा, 2018 मॅक्झिमो एक्सेल मॉडेलमध्ये आहे.
मॅझमो.
काय ऑफर आहे?
3.5.
3.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. मिनिमम किती डाऊन पेमेंट द्यावं लागेल?
याला 1 लाख रुपये.
1 लाख रुपये डाऊन पेमेंट. आणि पाठीमागं हे बघा, इथं 10 चक्का, 12 चक्का, 16 चक्का ह्या पुरा गाड्या, कमर्शियल गाड्याचा सुद्धा स्टॉक अवेलेबल आहे. ज्याला कुणाला four wheeler, truck, mini commercial गाड्या खरेदी करायच्या असेल ते आवश्यक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.